तिकडे बी चणचण, तिकडलाही भरोसा नाही, कधी झटका येते माहित नाही. यासाठी आपल्याला कुठंतरी सेंद्रिय शेतीकडे वळण्याची गरज आहे. जुनं ते सोनं होतं याच्याकडे गरज आहे. तुम्ही जास्तीत जास्त केर कचऱ्याचा उपयोग करून शेतामध्ये खताचा उपयोग करा. आणि मी जे आता सांगितलं दसपर्णी असेल, जीवामृत असेल, ह्या गोष्टीवर भर देण्याचा गरज आहे, कारण की ते आपल्या खिशातले पैसे वाचवण्यासाठी आहे. आणि याचबरोबर आता सगळ्यांचे मुलं आता जसं बोलल्यासारखं सगळ्यांचे पुणे, मुंबई आणि सगळ्यांच्या नोकरीच्या शोधात आपण आहात. सगळ्यांना नोकऱ्या लागणं शक्य नाहीये आणि लागणारही नाही.
Sesta sesta bajara.
तर यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आपला शेती हा व्यवसाय म्हणून बघावा लागणार आहे.
Hello.
तर शेती हा व्यवसाय बघत असताना सगळेजण सोयाबीन घ्यावं असं नाही, काही जण तीळ घेतलं पाहिजे.
Sesta bajara.
ज्यांना ज्यांच्याकडे पाच दहा एकर जमीन आहे त्यांनी पाच प्रकारचे निदान पिकं घ्यायला पाहिजे. ज्यांच्याकडे दहा एकर पंधरा एकर आहे त्यांची तीन चार एकर फळबाग झाली पाहिजे. तीन चार एकर बरं फळबाग घेण्यामागचा आता आपल्याकडे सगळ्यात मोठा एक शोकांतिका आहे की फळबाग घेतल्याच्या नंतर आम्हाला तीन वर्ष कोणतं पीक येत नाही. जर आता मला सांगा, फळबाग घेत असताना आपल्याला कोणतं पीक घेता येत नाही का दोन वर्ष तीन वर्ष? त्याच्यामध्ये सोयाबीन पेरता येणार नाही का आपल्याला? फळबाग लावल्या तर पेरता येईल की नाही? मग या फळबाग घेणे गरजेचं आहे. आणि त्याचसोबत दुग्ध व्यवसाय असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल आणि स्वतः त्या ठिकाणी आपल्याला करण्याची तयारी पण पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण अंगीकारल्या तर भविष्यामध्ये शेती हा अजून चार चार ते पाच वर्षाच्या नंतर एक नंबरलाच येणार आहे. जुने जे म्हणत होते ना, शेती एक नंबरला होती आणि नोकरी तीन नंबरला चार नंबरला होती, चतुर्थ सरणी शेती होती, तेच तोच प्रकार होणार आहे. तर त्याच्यासाठी शेतीकड करत असताना तुम्ही आम्ही सगळ्या जणांनी नुसतं जर आपण जर धुऱ्याहून जर शेती केलो तर शेती होणार नाही. आता यापैकी जिथे इथं ट्रेनिंगला आलेल्या सगळ्याच शेतकऱ्यापैकी शेतीमध्ये जाऊन काम करणारे पण दहाच टक्के, राग येऊ द्या, पण शेतीमध्ये प्रॉपरली काम करणारे आपण एवढ्यापैकी पण दहाच टक्के आहेत. ह्याच्यामधले सगळेजण शेतीमधले नाहीत, सगळेजण काहीतरी ट्रेनिंग घ्यावं, काहीतरी त्या शेतीवर उद्योग करता येईल काय, किंवा काहीतरी शासनाच्या स्कीम आहेत का, ह्याच उद्देशानं याच्यापैकी कमीत कमी सत्तर टक्के शेतकरी आपण या ठिकाणी आलेले आहोत. याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. काहीतरी स्कीम मिळेल का? फक्त आपलं चाललंय काय, मला दूध नको, दही नको, ताक नको, काहीच नको, फक्त मला लोणी पाहिजे. हा, पण ती लोणी काढायची जरी असेल तर त्याची प्रोसेस देखील आम्हाला आम्ही नाही करणार, दुसऱ्याने करून दिलं पाहिजे. लोणी पण पाहिजे, पण ते प्रोसेस देखील आम्ही नाही करणार. त्याला इरजण नाही लावणार, दुधाला तापिणार नाही, इरजण लावणार नाही, त्या दह्यामध्ये रवी फिरणार नाही, काहीच करणार नाही. फक्त लोणी असेल तर सांगा.
तर अशा जर प्रवृत्तीनं जर आपण जर शेती केलो तर येणाऱ्या काळामध्ये जसं वीस रुपयेला आपण बाजारामध्ये गेल्याच्या नंतर पाणी पितोय, वीस रुपये लिटरचं पाणी पितोय, तसं येणाऱ्या काळामध्ये पाचशे रुपये दोनशे रुपये किलो ज्वारी घ्यावं लागेल. का की जर शेती करणं जर सोडले तर सगळ्यांची इच्छा आहे आता शेती नाही, शेती नको, शेतीमध्ये सगळा धंदा बुडतीचा हा जे आपल्या मनामध्ये जर निर्माण झालेला एक निर्माण जे झालंय, समजा जर सगळा जर धंदा जर बुडतीचा असा तर तुमच्याच आजोबानं पंचवीस पंचवीस लोकांचं कुटुंब घेऊन त्याच शेतीवर जगवलंय. जगले का नाही? त्यांच्याकडे कुठला व्यवसाय होता? हा, दहा दहा गायी होत्या. शेतामध्ये सकाळी पाचला उठायचे, पाच पासून त्यांचं काम चालू व्हायचं आणि आम्ही अकरा, त्यांनी ज्या टाइमला घरी येऊन जेवण करून शेताला जातात त्या टाइमला आम्ही शेताकडे जातो अकरा वाजता. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला जर टाळायच्या असतील आणि शेतीमध्ये खरंच जर घडायचं असेल, घडवायचं असेल आणि येणाऱ्या पिढ्यांना विषमुक्त द्यायचं असेल आणि आपण विषमुक्त खायचं असेल, आपल्याला पाच दहा वर्ष जर चांगलं जगायचं असेल, आता सगळ्यांना व्याधी, इथं बसवलं त्यांना प्रत्येकांना ॲसिडिटी असेल. तुम्ही तीन वेळेस जेवणच करू शकत नाही. तुमच्याकडे खायला भरपूर आहे, खायला कमी नाही कोणाच्या. आत्ता घरी जामून कर म्हणलं तर जामून होतात, पण ते पचवण्याची क्षमता आमच्यात नाही. तुमच्या आमच्यामध्ये पचवण्याची क्षमता आहे का? हा, आपण एखाद्या जर गावामध्ये एखाद्याचं लग्न जर असेल तर एक वीस वर्षाचा काळ, वीस पंचवीस वर्षाचा काळ लक्षात घ्या. जर दीपावली आली किंवा लग्न असेल तर त्या लग्नाची उत्सुकता असायची आपल्याला, दीपावलीची उत्सुकता असायची की सण यायला म्हणून. आज खाण्यासाठी कोणाची उत्सुकता आहे का? काही काही खायला देतो म्हणलं, मोतीचूर लाडू जरी खायला देतो म्हणलं तर इच्छा आहे का खाण्याची? नाही. ह्याचं कारणच असं आहे की सगळं केमिकलचं खाऊन खाऊन खायला मिळायला लागलं, पण ती पचवायची ताकद आपल्यामध्ये नाही. तर ती ताकद जर निर्माण करायची असेल, ती ताकद जर ठेवायची असेल भविष्यात आणि भविष्यासोबतच आयुष्य जर सुंदर करायचं असेल तर ह्या मृगजळाच्या पाठीमागे न लागता शेतीनिष्ठ व्यवसाय करणं आणि शेतीनिष्ठ व्यवसायामध्ये भरपूर काही आहे. तुम्ही एक कोटी, दोन कोटी, चार कोटी, दहा कोटी आणि पंधरा कोटी पर्यंतही कमवू शकता. आता अनेक महाराष्ट्रामध्ये उदाहरणं पण आहेत दुग्ध व्यवसायाचे. आपण शेळीपालनच्या ट्रेनिंगला येतोय, दुग्ध व्यवसायाच्या ट्रेनिंग घ्यावं लागतात. आणि हे तर आपले आजी आजोबा किंवा आपल्या पिढ्या वर्षानुवर्ष केलेला व्यवसाय होता, पण त्याच्यात का ट्रेनिंग घ्यावं लागल्यात आपल्याला? त्याच्या मागचं कारण काय?
कारण की जो आपल्याला आपण पहिलं शिकलो नव्हतो, शिक्षण नव्हतं, शिक्षण घेऊन सुशिक्षित होऊन काहीतरी आपण करावं म्हणून शिक्षण घ्यायला गेलो आणि शिक्षण घेत असताना आपले जे पारंपरिक व्यवसाय आहेत त्याचं जे ज्ञान होतं ते आपण सगळं संपून टाकलं. म्हशी पालन करण्यासाठी किंवा गुरंढोरं राखण्यासाठी आपल्याला ट्रेनिंग घ्यावं लागते, म्हणजे त्याच्यासाठी चारा कोणता लागते, काय खाद्य द्यायला पाहिजे, दूध कसं काढायला पाहिजे, दूध कसं विकायला पाहिजे, ह्याच्या ट्रेनिंग घ्यावं लागतात. म्हणजे आपलं जे होतं ते आपण सोडून दिलं, दुसऱ्याचं अंगीकारलं, दुसऱ्याचं अंगीकारूनही आपण खुश नाही. मग त्याच्यासाठी शेती व्यवसायामध्ये अनेक उदाहरणं आहेत. दुग्ध व्यवसायाचे, शेळी पालनचे करोडो रुपयाचे त्यांनी फायदा त्याच्यामध्ये घेतलेला. तर याच्यासाठी आपल्याला स्वतःला त्याच्यामध्ये उतरावंच लागणार आहे. जर नाही उतरला मग जर एखादी कंपन्या, इंजिनिअरिंग, I T ह्या सगळ्या जर गोष्टी जर विचार केला तर ह्या गोष्टी किती काळ टिकणार आहेत अजून? पहिले तिकडी कमतरता होती, आता तुमच्या शेतामध्ये मजूरदार मिळायला लागला का? पाचशे रुपये देऊ, आठ घंट्याला पाचशे रुपये देऊ, मिळते का? आणि आठ घंट्यामध्ये आपलं पोरग किती चारशेच रुपये कमवले ना पुण्यात, बाराच हजार पगार आहे ना, त्याला मेसला पैसे चाललेत, त्याच्या ट्रॅव्हलिंगला चालले, त्याचं रूम भाडं चालले, बारा हजार आणि सोळा हजारामध्येच आहेत ना पोरं. बऱ्याच जणांचे मुलं असतील आहेत ना, बारा हजार आणि सोळा हजार सुरुवात. हा, जाताना तिकीट कोणाला द्यावं लागते? बापालाच द्यावं लागते ना. तर त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी करत असताना सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे, पारंपरिक पद्धतीकडे वळणं गरजेचं आहे. आणि इथून गेल्याच्या नंतर सगळ्यांनीच आपल्या घरच्यांना सांगायचंय, तेलाचं प्रमाण जरासं कमी वापरा. ज्या आपल्या आईनं दोन किलो मध्ये महिना नेत होता त्या आपल्या बायकोनं दहा किलो मध्ये देखील न्यायला तयार नाही.
Zero zero.
खरं आहे का नाही? मग जर एवढ्या जर गोष्टी जर दहा दहा किलो पर्यंत जर तेल खाला तर आपलं आयु शरीर ऑइली होऊन जाईल, आणि ऑइली झालं तर काय व्हायला ते तर तुम्हाला मी सांगायची गरज नाही. यासाठी शक्यतो सेंद्रिय पद्धतीकडे या. जुन्या ज्या रूढी परंपरा होत्या त्या बिलकुल चुकीच्या नव्हत्या, पण आपण काय कुठल्या हा समाजाने नवीन नवीन स्टाईल, नवीन नवीन वागण्याची पद्धत, आपल्याला कन्या खायचं म्हणलं तर कन्या कोण कोण कन्या खाऊन आले बरं सकाळी? कन्या कोण कोण खाऊन आले सांगा बरं? भरडा अहो पावसाळ्यात नाही हो, किती दिवसाखाली ते तर सांगा.
माहीतच नाही.
घुगऱ्या म्हणजे याचा सांगायचं तात्पर्य म्हणजे मला खाऊन येण्याबद्दल विचारायचं नाही, कारण की आपण बर्गर, पिझ्झा, वडापाव, समोसा जे आपल्याकडे कधी माहीतही नव्हतं त्या गोष्टीकडे जेवढं वळलंय त्याच्यापेक्षा जास्त आपल्या कन्यामध्ये असेल, भरड्यात असेल, घुगऱ्यात असेल, त्याच्यापेक्षा जास्त प्रथिने आणि विटॅमिन्स मिळतात. पण ते आपण ते आपलं सोपं असणारं खा आंबट कन्या वगैरे हे खाणं सोडलंय आणि त्या कुठेतरी पैसे घालून चाळीस चाळीस पन्नास पन्नास शंभर शंभर अडीचशे अडीचशे तीनशे पाचशे रुपयेपर्यंत खर्च करून एक टाइमचा नाश्ता करतोय. तर हे जे जुन्या गोष्टी आहेत ते सांगण्याच्या मागचा उद्देश हा नाही तुम्ही काय खाल्लंय हे विचारायचं नाही, तर या सांगण्याचा उद्देश आहे की हे जे आहे ते शरीराला चांगलं आहे. आणि आपल्या भागामध्ये आता मला सांगा, अनेक जण होते की तांदळाची गंजी पिणं पिऊनही दिवस काढणारे. तांदळाची गंजी निघाली तर ते टाकून नाहीच द्यायचे, पी पी पियायचेच आपण. तर आता कोणी तांदळाची गंजी तर मला वाटते निघतही नसेल आणि या दोन वर्षात चार वर्षात कोणी पिलं बी नसेल. हा, मग या गोष्टी अंगीकारलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. प्रथम स्वीकारा, नंतर अंगीकारा. जर स्वीकारल्या तर येणाऱ्या काळात आता बघा तुम्ही रील्स बघता, शेळीपालनमध्ये कमावणारे किती शेतकरी आहेत, चांगलं कमावतात ना दुग्ध व्यवसायात, कुक्कुटपालनमध्ये, आणि ह्या आपण शेतामध्ये सहज करू शकतोय ना. आपल्या धुऱ्या बंधाऱ्यावर जरी या शिवबाबळी, हातगा वगैरे हे जे शेवरी वगैरे जर लावलोय समजा, तर आपल्याकडे दहा शेळ्या सहज होतील ना. दोन गाई कडबा तर निघतोय, गुळी निघते आपल्या सोयाबीनची, याच्यावर दोन म्हशी जगू शकतात का नाही? पण का ठेवत नाही आपण? याच्या मागचं कारण की आपल्या अंगाला शेण काढण्याची किंवा हाताला शेण काढण्याची जी सवय होय मोडली म्हणून ठेवत नाही. हा, जर आपल्याला जर शेण काढताना जर कोणी बघितलं कसं होईल, कसं होईल? कुठं जायला काय गरज आहे जाण्याची? तुमचा तुमचे वडील असतील, आजी असतील, किती दिवसाला एकदा बाजारला जात होते? महिन्याला किंवा पंधरा दिवसातून एकदाच ना. असं काय आपण ठेवले बरं बाजारामध्ये दररोज? इन्कम काय? बरं चल ठीक आहे, दररोज आपण नायगावला जाऊ, दररोज बिलोलीला जाऊ, तिथून फायदा काय? कशासाठी चाललंय? काय काम आहे? काम करू वाटणार चाललंय म्हणून चाललंय तिकडे काम शोधायला. काहीतरी स्कीम नवीन निघाली का बघायला. हा, कांदा चाळ बांधलंय, कोणी कांदा लावलाय का तिच्यात? शेतात कांदा लावलाय का? शासनाची स्कीम आली का घ्या कांदा चाळ, शासनाची स्कीम आली घ्या.
सीड. पण त्याच्यामध्ये त्याचा काही उपयोग केलाय का? जर उपयोग केला, जर शासनाच्या स्कीमचा जर टोटल जर उपयोग पाच लाखाचा स्कीम घेतला तर पाच लाखाचा जर उपयोग केला तर त्या पाच लाखाचा जर व्यवसाय केला तर येणाऱ्या दोन वर्षामध्ये जे पाच लाख शासनाकडून मिळाले त्याचे सात लाख रुपये तुम्ही करू शकता, आम्ही करू शकता. तुम्ही आम्ही त्या योजनेवर जर फोकस करून जर काम केलं तर त्याच्यातून सात लाख रुपये कमवू शकता. एक एकरचा पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी वर्षाला दहा ते पंधरा वीस लाख रुपये कमावतो. हा, आणि आमची अवकात काय? बँक आम्हाला सत्तावीस हजार अठ्ठावीस हजार लोन देते. एक एकरला किती देते? अठ्ठावीस हजार. आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि विदर्भात जा, किती देते माहिती आहे का? एका एकरला कर्ज किती देते बँक? कृषी कर्ज किती देते? किती देते? साठ लाख सत्तर लाख रुपयेपर्यंत देते. का? उत्पन्न आहे, कष्ट करण्याची प्रवृत्ती आहे, त्यांनी उत्पन्न करतात, कर्ज पेरतात. एकदा कर्ज घेतल्याच्या नंतर बँकेकडे पुन्हा कधीच न वळून बघणाऱ्यापैकी नाही. हप्ता रुकला तर त्याच्या ड्यू सगळं दुसऱ्या दिवशी जाऊन भरणारे लोक आहेत तिकडे. तिकडलं सहकार क्षेत्राचा जर विचार जर आपण जर केलो तर तिथल्या एका एका गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये एक एक दोन दोन गाव, एकेका गावामध्ये दोन दोन तीन तीन पत संस्था आहेत, पतपेढी आहेत. आणि त्यांचा त्या पतपेढीचा देखील टर्नओव्हर दोनशे कोटी, तीनशे कोटी, चारशे कोटी, पाचशे कोटी पर्यंत आहे. ज्या नॅशनलाइज बँका बारा टक्क्यानं दहा टक्क्यानं कर्ज देतात तिथं पतसंस्था फक्त सात आठ टक्के नऊ टक्क्यानं देतात. कारण की तिथलं अर्थकारण मजबूत झालंय, अर्थकारण मजबूत झालंय म्हणून तिथला शेतकरी मजबूत आहे. आणि ह्या गोष्टी जोपर्यंत आपण लक्षात घेणार नाही, आपण गट करायला तयार नाही, गट केला तर गटाचा अध्यक्ष कोण होईल म्हणून भांडण करतोय.
हम्म.
गट तर करतच नाही, आणि करायचं जर ठरलं तर त्या गटाचा अध्यक्ष कोण व्हायला आहे, त्यांना होत असेल तर मग मी तिथे सदस्य होणार नाही काय, मी काय लहान आहे का त्याच्यावर?
करेक्ट करेक्ट आहे. करेक्ट आहे.
ही आपली मानसिकता ना आपल्याला गटशेती करू देते.